तिला देते, धर तू पण. प्रसाद घे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओतला काही भाग आहे ना तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशीचा दाखवते. त्या दिवशी मी घरी नव्हती, संध्याच्या घरी गेली होती. तो व्हिडिओ तुम्ही काल बघितला आणि राहुलला मी सांगितलं होतं की आज संकष्टी चतुर्थी आहे तर बाप्पांना संध्याकाळी हार दुर्वा आण, बाप्पांची पूजा करून घे, बाप्पांना प्रसाद पण आण, कारण खूप साऱ्या ताईंनी ना मला फोनपे केलेले प्रसादासाठी पैसे, तर त्याच पैशांमध्ये हा सर्व काही प्रसाद मोदक पेढे आणलेले आहे त्याने. तर तुमचा जो काही नवस पूर्ण केला आहे बाप्पांनी किंवा काही इच्छा असेल ती तुमची पूर्ण झाली आहे, त्याबद्दल तुमच्या पैशांमधून आम्ही हा सर्व काही प्रसाद बाप्पांना दिला. राहुलने ना मस्त टीव्हीवरती आरती लावून दिलेली होती बाप्पांची आणि आरती करतोय. त्याने त्याच्या मित्रांनाही बोलवलं आसपासच्या, तर तेही त्याच्यासोबत आरती करायला उभे होते. मिस्टर आणि मी आम्ही संध्याच्या घरी होतो ना, मग सर्व काही त्यानेच केलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
आज संकष्टी चतुर्थी होती आणि घराला कुलूप लावून जाणं मला बरं वाटलं नाही, त्यामुळे मग राहुल घरीच थांबला. त्याने मग सर्व काही बाप्पांची पूजा आरती करून घेतली, प्रसादही आणला.
My name is Shiv. I am from Sinnar.
Do you know what are your favorite games? What do you like to play?
Running.
Running? Wow, that's nice. Do you like to play with balls?
Yes.
Okay, awesome. That's really great, Shiv. Okay. All right, so what do you know what is going to happen today?
आता व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला मला एक छानशी माहिती द्यायची आहे. ज्या मुलामुलींचे आईवडील दोघेही जॉब करतात किंवा त्यांना मुलांना प्रायव्हेट ट्युशनला सोडणे आणणे शक्य होत नाही आणि प्रायव्हेट क्लासचे फीज पण खूप जास्त असतात, पण मला एक युनिक ऑनलाईन मॅथ कोर्स मिळाला. तर काही दिवसांपासून शिव भांजूचे मॅथ क्लासेस ऑनलाईन अटेंड करत आहे.
तर या कोर्सचे संस्थापक श्री नीलकंठा भानू, आंतरराष्ट्रीय गणित चॅम्पियन यांनी तयार केला आहे आणि यांनी शकुंतला देवीसह 50+ वर्ल्ड रेकॉर्ड मोडले आहे. त्यांचे कोर्स हे मुलांना सिक्रेट टेक्निकने शिकवले जातात. बांजूवरील सर्व शिक्षक हे खूप इंटरॅक्टिव्ह आहे, नॅचरली कनेक्ट होतात. त्यांचे कोर्स मुलांना सिक्रेट टेक्निकने शिकवले जातात. बांजूवरील सर्व शिक्षक हे खूप इंटरॅक्टिव्ह आणि नॅचरली कनेक्ट होतात. मुलांना फनी आणि क्रिएटिव्ह वेनी जर शिकवले तर त्यांना मॅथ हा गेमसारखा वाटतो. USA, UK आणि कॅनडा येथील लोकही क्लासेस इझिली बुक करू शकतात आणि तेही त्यांच्या वेळेनुसार. तर शिवसुद्धा आता अटेंड करत आहे आणि मीही तुम्हाला रिकमेंड करते. ते एक फ्री डेमो क्लासेस ऑफर करत आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला. हा अभ्यासक्रम UKG 9वीपर्यंत शिकणाऱ्या मुलांसाठी आहे आणि मला वाटते की ज्या पालकांची मुलं UKG 9वीपर्यंत शिकत आहेत त्यांनी हे वापरून बघावे. तुमच्या नातेवाईक किंवा आजूबाजू असलेल्या पालकांनाही शेअर करा. तसेच खाली दिलेल्या लिंकचा वापर नोंदणी करण्यासाठी माझ्या पहिल्या 200 यूट्यूब फॅमिलीला संपूर्ण कोर्सवर 30% सूट मिळेल. तर 30% सूट मिळण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर नोंदणी करा आणि तसेच फ्री डेमो क्लासही एन्जॉय करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये दिले आहे.
A lot, Shiv. You know, it was really great. You were very interactive and I had a lot of fun. Okay. All right. So it was great to meet you today. I hope you had fun. Yes. Okay. All right. Bye. Have a great day ahead. Bye, Shiv.
Bye, thank you.
Bye. Thank you.
Bye.
चला आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. सकाळी सकाळी टीव्हीवरती छान गणपती बाप्पांची गाणी चालू होती. घरामध्ये देवांची गाणी लावली ना तर घरात सकारात्मकता वाढते, घर अगदी प्रसन्न होतं आणि छान वाटतं. काल बाप्पांची पूजा केलेली होती राहुलने, प्रसाद पण ठेवलेला होता बाप्पांसमोर. आणि हा सर्व काही बाप्पांना दिलेला प्रसाद आता आम्ही बाहेर आहे ना वारकरी भाविकांना जे पण लोक असतील त्यांना वाटणार आहोत. अंशू पण आली होती, काल मी तिला बोलली होती आपल्याला प्रसाद वाटप करायचा आहे, तर ती पण आली.
चलो ए चप्पल घाल ना बाई, चल आपल्याला जायचं, चल चल ना.
चला अंशू.
हा हा मी बी घालतो, तुझी घाल ना. चल
अंशू आता चालली आहे आमच्या सोबत. गुड मॉर्निंग कर ना अंशू.
गुड मॉर्निंग. तिकडं तिकडं बघायचं ते काय.
इकडं बघ ना वरती कर.
गुड मॉर्निंग म्हण आता.
Good morning.
हा, चल चला चला.
चला, हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला, आमच्या इथे पण पालखी येणार आहे, तर दर्शनाला चालू आहे आणि प्रसाद वाटप करायचा आहे तिथे पण सर्व वारकरी भाविकांना. अंशू पण माझ्यासोबत आहे.
कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. सिन्नरमध्ये लोणारवाडी गावामध्ये संत निवृत्तीनाथांची पालखी येते आणि मुक्काम करते. तर आता ती पालखी पुढे चाललेली आहे आणि आमच्या घरापासून पण जाते, म्हणून मग आम्ही पण इथे येऊन पुन्हा दर्शन घेत असतो. आणि जे पेढे घेतलेले होते ना प्रसादाचे ते सर्व काही मिस्टर आहे ना भाविकांना वाटताय, वारकरी लोकांना सर्वांनाच वाटताय.
तर खूप छान वाटलं असेल तुम्हाला बघून, कारण तुम्ही दिलेल्या पैशांमधून जो काही बाप्पांसाठी प्रसाद घेतला तो तुमचा प्रसाद आहे ना वारकरी भाविकांना सुद्धा मिळाला, म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहे. तर खरंच खूप भारी वाटलं, तुमच्यापेक्षा जास्त आनंद तर मलाच होत होता, कारण आपल्या हातून काहीतरी चांगलं काम घडतंय हे खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. पूजा पण आली होती प्रसाद घ्यायला. ऋतू आहे ना रस्त्यावर रांगोळी काढत होती वारकरी भाविकांसाठी. पूजा सर्वांना गुड मॉर्निंग करतीये. राहुल ना केळी आणायला गेला होता, कारण आम्ही ना दरवर्षी वारकरी भाविकांसाठी ना केळी वाटप करतो.
हम्मा पाय ना अंशू, हम्मा. अंशू घोडा बघ, घोडा घोडा. ए बसायचं नाही, तो बाप्पाचा राहतो. माग होई माग होई. ए राहुल इकडं ठेव ना. अजून जाळी कुठे? तिकडं तिकडं पप्पांक वाटा दोघं पण पटापटा. सौरभ तोडून तोडून घे पटापटा, वाटू लाग त्याला. <laughs> गर्दी एक एक दे ना पटापटा, दे वाटून.
वारकरी भाविकांसाठी ना ठिकठिकाणी प्रसाद वाटप चालूच असतो. आम्ही केळी वाटली, कोणी बिस्किटचे पुडे, राजगिरा लाडू, बिसलरी पाण्याच्या बॉटल किंवा कोणी भाजीपोळी पण देतं त्यांना. काही ठिकाणी जेवण ठेवलेलं असतं, चहा असतो, पोहे, नाश्ता सर्व काही देतात. आणि आपल्याकडून थोडं काहीतरी अन्नदान झालं पाहिजे, त्यामुळे मग आम्ही पण दरवर्षी ना केळी वाटप करत असतो. बरेच जण घेतात, काही जण घेत नाही, म्हणजे त्यांना जे वाटेल ते घेत असतात, कारण सर्वच ते घेत नाही, सर्वच काही ते खात नाही, कारण चालावं लागतं. त्यामुळे काही भाविक घेतात, काही घेत नाही. अंशू पण देते बघा, अंशूला पण मी म्हटलं तू पण दे, पण एवढी छोटी मुलगी हातात केळी घेऊन उभी आहे, त्यामुळे तिच्याकडून कोणी घेत नव्हतं. शेवटी एका बाबांनी घेतलं. हे बघा आता पालखी पण आलेली आहे. काल मी तुम्हाला रथ दाखवला, त्याची फुलं आज बदललेली आहे. मस्त सूर्यफुलाचं फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे. खूप भारी दिसतोय ना रथ. यामध्ये चांदीची पालखी असते. संत श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका ठेवलेल्या असतात आणि त्याचंच दर्शन घेत आहे सर्व भाविक. काल आमचं दर्शन झालं होतं, पण पुन्हा रथाला हात लावले, पुन्हा दुसऱ्यांदा मी दर्शन घेतलं आणि खूप छान वाटतं ना. तर हा सर्व काही दिंडी यात्रा सोहळा बघायला तुम्हालाही आवडला. खूप साऱ्या ताईंच्या काल कमेंट्स आलेल्या होत्या, छान छान. मी सर्व कमेंट्स वाचल्या, पण रिप्लाय द्यायला वेळच मिळत नाही, कारण सध्या मसाले लाडूची ऑर्डर खूप जास्त आहे ना. त्यामुळे संत श्री निवृत्तीनाथांची पालखी ना त्र्यंबकेश्वरवरून येत असते. त्र्यंबकेश्वरला तिथे त्यांची समाधी स्थान आहे, मंदिर आहे, मोठं बांधकाम केलेलं आहे.
जातील तर अजून एक तुम्हाला देऊ का ग? दिंडीला देते धर तू पण प्रसाद घे.
पालखी आल्यानंतर आहे ना गर्दी पण खूप जास्त वाढली होती. मग एक एक केळ वाटायला आम्हाला पण जमत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही काही नाही ना डायरेक्ट केळीची फणीच दिली, म्हणजे ते एकमेकांना आहे ना वाटून घेतात. आणि अशाच प्रकारे आम्ही सर्व केळी वाटप केली. वातावरण पण असं पावसाचं झालेलं होतं, पाऊस येतो की काय, पण देवाची लीला वेगळीच असते. पाऊस काही आला नाही, पण तुम्ही बघताय ना गर्दी खूप होती. यावर्षी जास्त लोक आहे आणि प्रत्येक गावात गेल्यानंतर त्या गावचे लोक पण यामध्ये मिक्स होतात आणि पुढे जातात. तर तुम्हाला दाखवते किती गर्दी दिसते बघा. आमचं दर्शन झालं होतं, वारकरी भाविक पण पुढे निघून गेले, गर्दी थोडीशी कमी झाली आणि ट्रॅफिक जाम झालेली होती तिथे. अंशुला आहे ना मस्त टिळा लावून घेतला त्या बाबांकडून, त्यांना पैसे पण दिले पूजाने. आणि पूजाच्या सासरची सर्व काही फॅमिली पण दिसते व्हिडिओमध्ये, ऋतू, ऋतूचे मिस्टर, पूजाचे मिस्टर गेले होते दुसरीकडे. आणि अंशुला आहे ना हे बुड्डी के बाल खायचे होते, आम्ही याला बुड्डी के बालच म्हणायचो लहानपणी, तर तिला घेऊन दिले आणि तिला घरी सोडायचं होतं म्हणून आईकडे आलो आहे आता आम्ही.
एवढं शर्ट एक तर घाल ना कोणतं तरी.
धरा
बस का आता. पेढे आले भाऊ.
पेढे.
मी केव्हाची म्हणत होते, मी पेढेच नाही खाल्ले, तुम्ही कुठे होते?
तू कुठं होती? आम्हाला दिसलीच नाही.
आम्ही इकडे होतो रोहित आणि त्यांच्या हॉटेल.
घे ना मोदक आणलाय, पेढा आणलाय. पोहे पोहे करते का आम्हाला? पोहे खायला बोलवलंय अर्चनाने आम्हाला. कर कर गरम गरम पोहे सकाळी सकाळी.
भाऊ, त्या अमोल साहेब त्याला फोन केला, तुला फोन करायला लावला का तो?
तुला केळ दिला ना मी आरुषला.
आजराच नंबर घे.
जया तुला द्या.
लाईन हो गेले 99 21 57 लाईन बाय लाईन होतो.
पूजन त्या भेटलं ना मला. Thank you.
त्या प्रसादाला thank you. अगं काय
कुठून आले बाबा तुम्ही?
हा?
कुठून आले?
आम्ही आता लांब तिकडं माहूरगड गजानन.
तिकडूनचे आहे का तुम्ही?
हा.
बरं बरं.
असं नाही माऊली.
तुमच्यासोबत कोणी नाही का? एकटेच आहे तुम्ही?
नाही, मी माझं लग्न आहे, मी दीक्षा घेतलेली, मी अख्ख्या भारतात एकटाच फिरलोय. कुंभमेळ्याला गेलो होतो मी एकटा.
हो का?
ए.
खा खा, पोहे नाश्ता करा.
मी काही संग फुट नाही. मी असे आपण दरिद्र लोक मला आवडत नाही. तर माझं लग्न नाही, मी प्रवचन करतो. काही बाबा
ब्रह्मचारी आहे बाबा.
ब्रह्मचारी.
हो, काही बाबा मी 30 वर्षापासून पाहतो, पता घेतात, आंघोळ करीत नाही तर आणि धर्म मागितात, भेटले 100 पन्नास लगेच रोडवर दारू पिऊन पडतात. ते शिकवलं का त्यांना? नाही. म्हणून मी अशा लोकांच्या संगतीत कधी राहत नाही. आमच्या गुरुने हे शिकवलं नाही. एकटा राहायचं, स्वतःचा आत्म्याला ओळख, तुझ्यातला देव आहे तुझ्यामध्ये, त्याचं रूप पाहून चल आणि चांगल्या रस्त्यानं चल, तुला कधीच कमी पडणार नाही.
बरोबर आहे.
आशीर्वाद आहे तो.
बाबांचे कपडे धुवायचे होते म्हणून बाबा इकडे आले आईच्या घरी, देवरूपामध्ये पांडुरंगच आले असं समजा, आणि सेवा करायला मिळाली. जयाने धुतले का कपडे? जयाने बाबांचे कपडे धुतले. हे बघा, पुण्य घेते जया. <laughs> अर्चनाने बाबांसाठी पोहे बनवले, सर्वांसाठी,
अगं ठेव ना.
सर्व फॅमिलीसाठी पोहे बनवले. काय ग? <laughs> हा ना, मी तेच बोले, साक्षात पांडुरंग त्यांच्या घरी आले. आज आईच्या घरी ना एक बाबा आले होते, अचानक स्वतःहून आले, तर त्यांच्यासाठी मग पोह्याचा नाश्ता बनवला आणि आम्ही पण इकडे आलो तर मग मी पण बाबांचा पाया पडून आशीर्वाद घेतला आणि बाबा खूप काही छान माहिती सांगत होते. तर बाबा घरात पण आले होते, घरात पण नंतर बसले ते. त्यांना कपडे धुवायला द्यायचे होते ना बाहेर, म्हणून ते पलंगावर तिथे ओट्यावर बसले. अंशुला बुट्टी के बाल घेऊन दिले होते ना, मिठाई म्हणतात याला, तर ती मिठाई खाते, तिला सागरदादा देतोय. आम्ही पण थोडी थोडी खाली. मला तर लहानपणीचीच आठवण आली, मी खूप खायची ही मिठाई. जरा वेळ आईच्या घरी थांबलो. जयाने मस्त पापड सुकायला टाकलेले होते. उडदाचे पापड ऑर्डर करण्यासाठी वरती स्क्रीनवर नंबर दाखवलेला आहे, घ्यायचे असेल तर नक्की ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.